कधी विचार केलाय की एक साधी ब्लड टेस्ट, तिच्यात काय काय लपलेलं असू शकतं? अनेकांना वाटतं त्यापेक्षा खूप जास्त काहीतरी. आज आपण वजन वाढणं आणि यकृताचं आरोग्य यांच्यातला एक असाच छुपा दुवा उलगडणार आहोत, ज्याचं नाव आहे यूरिक ॲसिड.
तर मग हाच तो प्रश्न आहे की एका साध्या रक्त तपासणीच्या रिपोर्टमध्ये असं काय आहे जे आपल्या नजरेतून हमखास सुटतं? चला तर मग या स्रोताच्या आधारे याचं उत्तर शोधायला लागूया.
बरं, तर या सगळ्या गोष्टीच्या केंद्रस्थानी आहे यूरिक ॲसिड. पण हे यूरिक ॲसिड म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर यूरिक ॲसिड म्हणजे शरीरात तयार होणारं एक नैसर्गिक टाकाऊ उत्पादन. आपल्या शरीरातल्या अब्जावधी पेशींमध्ये प्युरिन्स नावाचे घटक असतात आणि जेव्हा हे प्युरिन्स तुटतात, तेव्हा त्यातून यूरिक ॲसिड तयार होतो.
चला, आता बघूया की एका निरोगी शरीरात ही सगळी प्रोसेस चालते कशी. बघा, सगळ्यात आधी प्युरिन्सचं विघटन होतं आणि यूरिक ॲसिड तयार होतं. मग आपल्या शरीराचं फिल्ट्रेशन प्लांट, म्हणजेच आपली किडनी, हे ॲसिड रक्तातून गाळून घेते आणि मूत्रावाटे बाहेर फेकून देते. अगदी सुरळीत चालणारं एक चक्र.
पण खरी गडबड तेव्हा होते जेव्हा हा बॅलन्स, हा समतोल बिघडतो. एकतर शरीर गरजेपेक्षा जास्त यूरिक ॲसिड तयार करतं किंवा किडनी ते व्यवस्थित बाहेर टाकू शकत नाही. दोन्ही परिस्थितीत रक्तात त्याची पातळी वाढायला लागते आणि याच स्थितीला वैद्यकीय भाषेत हायपर युरिसेमिया असं म्हणतात.
मग आता प्रश्न येतो की ह्या वाढलेल्या युरिक ॲसिडचा, म्हणजेच हायपर युरिसिमियाचा आपल्या वाढलेल्या वजनाशी काय संबंध आहे? आणि हा संबंध समजून घेणं खूप खूप महत्वाचं आहे.
खरं तर वाढलेलं वजन आणि वाढलेलं यूरिक ॲसिड यांच्यातल्या कनेक्शन मागे तीन मुख्य गोष्टी आहेत: insulin resistance, fatty liver disease आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस. चला, आता एका एकाची ओळख करून घेऊया.
यातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा खेळाडू म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स. होतं काय की जास्त वजनामुळे शरीराच्या पेशी इन्सुलिनला नीटसा प्रतिसादच देत नाहीत. म्हणजे असं समजा की आपल्याकडे योग्य चावी आहे, पण कुलूपच गंजलंय आणि उघडत नाहीये. आणि याचा थेट परिणाम होतो आपल्या किडनीवर. तिची यूरिक ॲसिड बाहेर टाकण्याची क्षमता कमी होते.
आता दुसरा महत्त्वाचा दुवा आहे फॅटी लिव्हर. लठ्ठपणामुळे होतं काय की आपल्या यकृताच्या पेशींमध्ये चरबी जमायला लागते. यालाच N A F L D म्हणतात. आणि यामुळे ना यकृताचं सगळं कामच बिघडतं आणि ते एखाद्या ओव्हरटाईम करणाऱ्या फॅक्टरीसारखं गरजेपेक्षा जास्त यूरिक ॲसिड बनवायला लागतं.
आणि तिसरं कारण आहे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस. आता हे नाव जरा अवघड वाटेल, पण सोप्या भाषेत सांगायचं तर वाढलेल्या वजनामुळे शरीरात आतल्या आत एक प्रकारची सूज येते, एक इन्फ्लमेशन होतं. अशावेळी हे वाढलेले यूरिक ॲसिड आपल्याला त्या छुप्या धोक्याचा इशारा देतं. म्हणजे ते एका अलार्मसारखं काम करतं.
आणि आता आपण या सगळ्या कथेच्या सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे आलो आहोत, कारण यूरिक ॲसिड म्हणजे फक्त एक टाकाऊ पदार्थ नाहीये, तर ते आपल्या यकृताच्या आरोग्याचा एक प्रकारे आरसा आहे.
इथेच तर खरी गोष्ट समोर येतेय. अनेक संशोधनांमधून असं दिसून आलंय की रक्तातील यूरिक ॲसिडची पातळी ही थेट आपल्या लिव्हरमध्ये किती फॅट आहे आणि किती सूज आहे याच्याशीच जोडलेली असू शकते. म्हणजे बघा, ते एक अप्रत्यक्ष पण किती महत्त्वाचं सूचक आहे.
आणि हेच हेच या संपूर्ण विश्लेषणाचं सार आहे, जे तज्ज्ञांच्या या एका वाक्यात अगदी स्पष्ट दिसतं. यूरिक ॲसिड हे शहरी जीवनशैलीमुळे होणारे बदल आणि यकृताच्या आरोग्याची स्थिती मोजण्याचं एक साधन आहे. जरा विचार करा, एका साध्या टेस्टमध्ये किती मोठी गोष्ट लपलेली आहे.
ठीक आहे, तर मग ह्या सगळ्या माहितीचा नेमका अर्थ काय लावायचा? एक सामान्य रक्त तपासणी आपल्या आरोग्याबद्दल नेमकं कोणतं मोठं सत्य उघड करते?
आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हे सगळं ओळखायला कुठलीही मोठी गुंतागुंतीची टेस्ट लागत नाही. फक्त एक साधी रक्त तपासणी, जिला सीरम युरिक ॲसिड टेस्ट म्हणतात आणि ती कुठेही अगदी सहज करता येते.
आता नॉर्मली पुरुषांमध्ये ही पातळी साधारणपणे साडेतीन ते सात मिलीग्रॅम प्रति डेसिलिटरच्या मध्ये असते, तर महिलांमध्ये ती थोडी कमी म्हणजे अडीच ते सहाच्या दरम्यान असते. या आकड्यांच्या पुढे जाणं हे एक प्रकारे धोक्याची घंटा असू शकतं.
म्हणूनच जर रिपोर्टमध्ये यूरिक ॲसिड वाढलेलं दिसलं तर त्याचा संबंध फक्त गाऊट किंवा सांधेदुखीशी लावू नका. हे लक्षात घ्या की ते लठ्ठपणा, फॅटी लिव्हर, मेटाबॉलिक सिंड्रोम इतकंच काय तर मधुमेहासारख्या मोठ्या आरोग्य समस्यांचंही एक महत्त्वाचं लक्षण असू शकतं. तर चला, ही संपूर्ण साखळी आपण पुन्हा एकदा अगदी थोडक्यात पाहूया. स्टेप वन, वजन वाढतं. स्टेप टू, त्यामुळे फॅटी लिव्हर आणि इन्सुलिन रेझिस्टन्सची समस्या सुरू होते. स्टेप थ्री, यामुळे युरिक ॲसिडचं उत्पादन वाढतं आणि शरीरातून बाहेर पडण्याचं प्रमाण कमी होतं. आणि शेवटचा परिणाम काय, तर रक्तातील युरिक ॲसिडची पातळी वाढते. बघा, किती सरळ कनेक्शन आहे.
तर या सगळ्यातनं लक्षात ठेवण्यासारखी सगळ्यात मोठी गोष्ट कोणती, तर हीच की युरिक ॲसिडकडे फक्त गाऊटचा मार्कर म्हणून बघू नका. खरं तर ते आपल्या संपूर्ण मेटाबॉलिक हेल्थचं, म्हणजे आपल्या शरीराच्या चयापचय क्रियेचं एक महत्त्वाचं बॅरोमीटर आहे.
आणि शेवटी हा एक विचार करण्यासारखा प्रश्न मागे राहतोच की एखाद्या व्यक्तीची अगदी सामान्य वाटणारी ब्लड टेस्ट तिच्या एकूण आरोग्याविषयी कितीतरी गोष्टी नकळतपणे सांगून जात असते, नाही का? त्यामुळे पुढच्या वेळी रिपोर्ट हातात आल्यावर कदाचित त्या आकड्यांच्या पलीकडे बघण्याची गरज आहे.